सार्थ श्री एकनाथी भागवत ग्रंथामध्ये भगवान श्रीकृष्णांनी या संसाराचं बंधन नष्ट करायचं असेल, म्हणजेच संसारातलं दुःख नष्ट करायचं असेल तर काय केलं पाहिजे, तर त्याचं एक सुंदर ओवी सांगितलेली आहे. अध्याय नंबर 10, ओवी नंबर 143. देव म्हणतात, छेदावया संसार बंधन,
छेदावया संसार बंधन,
करावे सद्गुरु सेवन,
करावे सद्गुरु सेवन,
सद्गुरु सेवा ते माझे भजन,
सद्गुरु सेवा ते माझे भजन,
गुरु अम्मा भिन्न भावो नाही,
गुरु अम्मा भिन्न भाव नाही.
या ठिकाणी संसार बंधन तोडण्यासाठी देवाने उपाय सांगितलेला आहे की सद्गुरूंची सेवा करा. आणि पुढे हेही सांगितलेलं आहे की सद्गुरू सेवा हेच माझे भजन आहे. आणि सद्गुरू आणि देव याच्यामध्ये कोणताही भेद नाही, हे सुद्धा या ओवीमध्ये सांगितलेलं आहे. आता आपण एक एक मुद्दा लक्षात घ्या. संसार बंधन म्हणजे काय हे समजून घ्या. संसारामध्ये बंधन कोणते आहेत? जन्म मृत्यू जरा रोगे पीडितम कर्मबंधने. म्हणजे प्रत्येक संसारातल्या या जगातल्या व्यक्तीला चार गोष्टींचं बंधन आहे. मरणाचं दुःख, म्हातारपणाचं दुःख, रोगाचं दुःख आणि जन्माचं सुद्धा दुःख, गर्भवास. अशा प्रकारे हे चार गोष्टी हेच खरे बंधनं आहेत. आणि ह्या बंधनांना तोडायचं म्हणजे या जन्ममृत्यूच्या चक्राला भेदायचं. छेदावया संसार बंधन, जन्ममृत्यूचं चक्र संपवण्याचं जर उद्देश आपला असेल, म्हणजे दुःख नष्ट करायचं असेल, आपल्याला सच्चिदानंद भगवंतापाशी नेहमी आनंदात राहायचं असेल, तर देवाने सांगितलंय की तुम्ही सद्गुरूंची सेवा करा. आता आपण सद्गुरू या शब्दावर भर देऊया की निर्गुण निराकार परब्रह्म म्हणजे ईश्वर, तो जेव्हा मनुष्य देहामध्ये प्रगट होतो त्याला म्हणतात सद्गुरू. त्या सद्गुरूंच्या सेवेने देव म्हणतो तुम्हाला हे बंधनं तोडता येते. सद्गुरूंची सेवा करणं इतकं महत्त्वाचं आहे की पुढं देव म्हणतो की या कलियुगामध्ये सद्गुरूशिवाय परमार्थाची प्राप्ती कधी होणारच नाही. न करिता सद्गुरू भक्ती कदा नव्हे परमार्थ प्राप्ती.
या लागी सद्गुरु भक्ती बोलिली ग्रंथी शिष्य हितार्थ. म्हणून जनार्दन स्वामींनी स्पष्टपणे सांगितलं की ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला, ज्याने ज्याने गुरु केला त्याचा जन्म सार्थ झाला. इतकंच नव्हे तर जनार्दन स्वामींनी अजून स्पष्टपणे सांगितलंय की जसं प्रपंच करायला म्हणजे संसार करायला बायको लागते, तसं परमार्थ करायला सद्गुरू लागतात. मग सद्गुरूंचं महत्त्व या ग्रंथामध्ये तर हजारो ठिकाणी अनेक ओव्यांमध्ये देवानी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. म्हणून सद्गुरूशिवाय तरुणोपाय नाही. सद्गुरू किती महत्त्वाचे आहेत मी आधीच्याही काही ओव्यांमध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे. नामदेव महाराजांचं उदाहरण दिलं, चांगदेव महाराजांचं उदाहरण दिलं, जनार्दन स्वामींचं स्वतःचं उदाहरण दिलं. तर अशा प्रकारे सद्गुरूशिवाय आपण देवाला प्राप्त करू शकत नाही. आता कलियुगामध्ये नामसंकीर्तन हे एकमेव साधन म्हटलेलं आहे देवाला प्राप्त करण्याचं, पण इथं तर आपण सद्गुरू सेवा करा असं म्हणतोय. तर त्यासाठीच देवाने तिसरं वाक्य जे सांगितलेलं आहे की सद्गुरू सेवा ते माझे भजन, म्हणजेच नामसंकीर्तन नक्की महत्त्वाचं आहे, पण सद्गुरू सेवा हेच माझं भजन आहे हे सुद्धा देवाने या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. म्हणून सद्गुरूंची सेवा किती महत्त्वाची आहे हे वारंवार आपल्याला या ठिकाणी समजतं. आणि पुढं चौथ्या वाक्यात तर देवाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे की गुरु म्हणजेच सद्गुरू आणि देव याच्यामध्ये कोणताही भेद नाही, मी आणि सद्गुरू याच्यामध्ये कोणता भेद नाही असं सुद्धा स्पष्टपणे सांगितलेलं आहे. म्हणून आपल्याला सद्गुरू केले पाहिजे, सद्गुरूंची सेवा केली पाहिजे, कारण सद्गुरूंची सेवा केल्याशिवाय आपल्याला ज्ञानाची प्राप्ती होत नाही. ज्ञानेश्वर माऊलींनी काय म्हटलेलं आहे, जेथे ज्ञानाचा पुरवठा तेथे सेवा हा दारवंटा. म्हणून ज्ञानाचा जर भंडार आहे सद्गुरूंपाशी, पण ते ज्ञानाचं भंडार मिळवायचं असेल तर सेवा हा दारवंटा म्हणलेला आहे. म्हणजे तो दारवंटा ओलांडल्याशिवाय आपल्याला ज्ञानाची प्राप्ती होऊ शकत नाही आणि तो दारवंटा आहे सद्गुरू सेवेचा. म्हणून सेवा केली तरच मेवा प्राप्त होईल आणि या ज्ञानाच्या मेवा प्राप्त झाल्यानंतरच जे संसार बंधनं तोडता येतील. देवाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे की सद्गुरू सेवा केल्याशिवाय संसार बंधन सुटणार नाही. म्हणून सबसे बडा गुरु, गुरु से बडा गुरु का नाम और उससे भी बडा उसका काम. म्हणून सगळ्यात जास्त महत्त्वाचं जर काय असेल तर सद्गुरूंचं काम म्हणजेच सद्गुरूंची सेवा आपण केली पाहिजे.